खटाक आवाज आला, तुमच्या हातून आरसा फुटला आणि काळजात धस्स झालं. अरे बापरे, आता 7 वर्षे दुर्दैव मागे लागणार. थांबा, घाबरून जाण्याआधी हे सत्य आहे का? कारण अर्धी माहिती जास्त धोकादायक असते. ही 7 वर्षांच्या दुर्दैवाची भीती मुळात आपली भारतीय नाहीच आहे. हे लॉजिक आहे प्राचीन रोमन लोकांचे. रोमन लोक असं मानायचे की आरशात फक्त आपला चेहरा नाही, तर आपली आत्मा दिसते. त्यांचा असा विश्वास होता की मानवी शरीर आणि आत्मा दर 7 वर्षांनी स्वतःला रिन्यू म्हणजे नव्याने तयार करते. त्यामुळे जर आरसा फुटला तर त्याचा अर्थ आत्म्याला इजा झाली आणि तो आत्मा बरा व्हायला पुढची 7 वर्षे लागतील, म्हणून 7 वर्ष दुर्दैव. आहे की नाही गमतीशीर? अशाच जबरदस्त फॅक्ट्स आणि लॉजिकसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ मिस होणार नाही. पण आता पाहूया आपली भारतीय संस्कृती आणि वास्तुशास्त्र काय सांगतं. भारतामध्ये आरसा हे फक्त काच नाही, तर सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि साक्षात lakshmi चं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार आरसा घरातल्या ऊर्जेला दुप्पट करतो. जेव्हा आरसा फुटतो तेव्हा ही पॉझिटिव्ह एनर्जी डिस्टर्ब होते किंवा खंडित होते. आपले पूर्वज म्हणायचे की फुटलेला आरसा घरात ठेवू नका, कारण त्याचे तीक्ष्ण तुकडे मनाला अस्वस्थ करतात आणि घरात नकारात्मक लहरी म्हणजेच नेगेटिव्ह वाईब्स पसरवतात. पण लक्षात घ्या, हिंदू धर्मात कुठेही 7 वर्षांचा शाप अशी संकल्पना नाही. कदाचित जुन्या काळी आरसे खूप महाग असायचे, म्हणून ते जपून वापरण्यासाठी ही भीती घातली गेली असावी. त्यामुळे पुढच्या वेळी आरसा फुटला तर टेन्शन घेऊ नका. शांतपणे तुकडे गोळा करा, घराबाहेर टाका आणि त्यासोबत मनातला भीतीचा कचराही साफ करा. जागा स्वच्छ करा आणि सकारात्मक विचार करा. शेवटी एक प्रश्न, तुमच्या घरात कधी आरसा फुटला आहे का? आणि त्यानंतर खरंच काही विचित्र घडलं की हा फक्त योगायोग होता? तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा.